तर हे बघा, आज आहे पोळा. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांसाठी पोळा हा जो सण आहेत ना तो खूपच महत्त्वाचा असतो आणि खूपच धमाल वगैरे अशी होत असते. म्हणजे अगदी पुरणपोळ्या किंवा बैलांची पूजा, आपल्या गायींची पूजा. म्हणजे सकाळपासनं मी इतकी बिझी होते, म्हणजे सर्व गायी धुवून काढल्यात, मस्त गोठा पण क्लिनिंग केला, त्याच्यानंतर ट्रॅक्टर पण धुतला, गाडी धुतली, सगळ्या गाड्या वगैरे सगळं धुवून काढलं व्यवस्थित. आणि आता फायनली संध्याकाळी मी त्यांची पूजा करत आहेत, कारण की सकाळपासून व्हिडिओ काढायला खरंच वेळच भेटला नाही, कारण सर्व एकटीनं केलं. कारण माझे मिस्टर जे आहेत ते ड्युटीवर गेले होते, त्यांना काय आज सुट्टी नव्हती पोळ्याची. आणि नंतर मग आता संध्याकाळी फायनली म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर हे बघा, आता मी गायींचं जे ओवाळण आहेत ना ते करण्यासाठी आले आहेत. आणि हे बघा, आता मस्तपैकी सर्व गायींना धुवून घेतलेलं आहे सकाळी. आणि त्याच्यानंतर त्यांना मस्त त्यांच्या गळ्यातील जे चऱ्हाट आहेत ते पण नवीन आणले आहेत, सर्वांना नवीन चऱ्हाटं पण घातले आहेत. आणि आता इथे त्यांची पूजा पण मी केली आहे आणि एक एक म्हणजे एक एक अशी सगळ्या गायींची मी पूजा इथे करून घेणार आहेत. आणि त्यांच्यासाठी मस्त पुरणाच्या पोळ्या पण केल्या आहेत, सर्व गायींना एक एक पोळी. तर हे बघा, आता एका एका गाईचं मी इथं ओवाळून घेत आहेत एक एक गाई. तर पहिली गाईला ओवाळलं आहेत. आणि मित्रांनो, माझ्या गायींचे आहेत ना प्रत्येक गायींचे मी नाव ठेवलेले आहेत, तर त्याचा एकदा एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत नंतर मी शेअर करेल. आणि हे बघा, आता ही आहेत प्रिशा. तर मी आता प्रिशाला ओवाळून घेत आहे. त्याच्यानंतर इकडनं मिनल पण म्हणजे बघत आहेत, तर दोघींचं सोबतच ओवाळण करून घेत आहेत. तर त्यांचं लक्ष आहेत ना, गायींचं पूर्ण लक्ष फक्त खाण्याकडे, त्यांना असं वाटतं की काहीतरी खायला आणलं आम्हाला. तर दिवा पण भिजला इथे, कारण की थोडीशी हवा आहेत बाहेर. तर हे बघा, त्यांचं फक्त खाण्याकडे लक्ष आहे. त्यांना असं वाटतं तांदूळ फेकले त्यांच्या अंगावरती, आपण आपल्याला खायला आणलंय की काय असं त्यांना वाटत आहेत. तर हे बघा, आता सगळ्यांना मी जी पोळी आहेत ना तर सगळ्यांना पोळी देत आहेत मी. आणि स्पेशली त्यांच्यासाठीच पोळ्या वगैरे केल्या होत्या आणि नंतर आमच्यासाठी मी घरात जाऊन बनवणार आहेत पोळ्या. आणि हे बघा, आमची ही प्रिशा काही पोळी खात नाही आहेत, कारण की ती घाबरत आहेत. म्हणजे ती पोळी का खात नाही आहेत, कारण की तिला असं वाटत आहे की बहुतेक या पोळीमध्ये मला गोळ्या वगैरे देत आहेत की काय असं. कारण की मी नेहमी काय करते, त्यांच्या ज्या गोळ्या वगैरे आहेत ना त्यांना आजारी पडल्यावर किंवा ज्या त्यांच्या डिवार्मिंगच्या ज्या गोळ्या आहेत ना त्या गोळ्या मी अशा पोळीमध्ये देत असते. तर मग तिला अगदी तसंच वाटलं की मला खायला गोळी दिली आहेत, म्हणून तिनं काही पोळी खाल्ली नाही. आणि मग तिच्यासमोर मी जे गव्हाण आहेत ना गव्हाणीमध्ये टाकून दिली, म्हणजे ती नंतर आपोआप खाईल ती. तर हे बघा, आता सर्व गायींचं लक्ष फक्त खाण्याकडे आहेत. हे बघा, आता सगळ्यांची व्यवस्थित मी इथे पूजा करून घेत आहेत. आणि ह्या एक दोन गायींना जे नवीन सराट आहेत ना ते बांधायचे राहिले आहेत, म्हणजे मोरखीन ते, कारण की सगळ्यांना आणलेलं आहेत, पण सकाळपासून इतकी धावपळत ना तर मग इतकं सगळं काम करणं हे ॲडजस्ट झालं.
तर हे बघा, असं एक एक करून मी सगळ्या गायींची मस्तपैकी पूजा करून घेत आहेत. आणि संध्याकाळचा वेळ आहे, व्हिडिओ इतका क्लिअर नाही आलेला, पण मग तरी पण मी थोडाफार काढण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, कारण की लाईट खूपच कमी आहे गोठ्यामध्ये. नाही म्हणजे लाईट फुल मोठी लाईट आहे, पण मग व्हिडिओमध्ये इतके सगळं काही म्हणजे व्यवस्थित दिसत नाही आहेत, कारण की थोडासा उजेड कमीच पडत असतो इथे. आणि हे बघा, एक एक करून मी सगळ्या गायींना ओवाळून घेतलं आहे. आणि याच्यानंतर आता आपण ट्रॅक्टरची पण पूजा करणार आहोत, कारण की आपण ट्रॅक्टरने सुद्धा म्हणजे जसं बैलांनी आपण शेती करतो तसं ट्रॅक्टरने पण आपण शेती करतो. म्हणून हे बघा, आता ट्रॅक्टरची पण पूजा करणार आहोत, कारण की ट्रॅक्टर आता नवीनच घेतला आहे, तुम्हाला माहीत आहेत. म्हणजे जे व्हिडिओ माझे बघत आहेत त्यांना माहिती आहे की मी ट्रॅक्टर नवीन आणला आहे. आणि इकडे बघा, ह्या छोट्या कालवडी राहिल्या होत्या, कारण की तिनं मगाशी काही ओवाळून दिलं नाहीत, तर त्याच्यामुळे मग आता तिची पण मी इथे पूजा करून घेत आहेत. आणि सारख्या त्यांचं खाईकडे लक्ष आहेत की परत आम्हाला पोळी देते की नाहीत. पण मग आता ठीक आहेत, बाकीच्या थोड्याफार एक दोन पोळ्या उरलेल्या आहेत ना, तर मी त्यांना देऊन देते, कारण की त्या थोड्याशा एक्स्ट्रा आणल्या होत्या, कारण की काही काही एक दोन ज्या गायी आहेत ना त्यांनी काही पोळ्या खाल्ल्या नाही. आणि त्याच्यानंतर आता इथे घराच्या समोर येऊन मी माझ्या गाडीची पण पूजा करून घेत आहेत, कारण की सगळ्या ज्या वस्तू आहेत ना मस्तपैकी धुवून वगैरे ठेवल्या होत्या आणि आता सगळ्यांची पूजा करत आहेत मी. तर हे बघा, आमच्या गाडीची पण पूजा करत आहेत. तर थोडंसं लाईट कमी आहेत, अंधार आहेत बाहेर म्हणून इतकं दिसत नाही आहेत, पण मग ठीक आहे चला. आणि त्याच्यानंतर हे बघा, आता आमच्या गावात पण बैलांची जी मिरवणूक आहेत ना ती निघाली आहेत. तर तिकडे पण थोडासा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. तर हे बघा, ट्रॅक्टर बैल कसे गावात चालले आहेत आमच्या इथे. हे बघा, मस्त DJ वगैरे लावलेला आहेत. आणि ट्रॅक्टर, कोणाचे ट्रॅक्टर असेल शेतामधले किंवा कोणाचे बैल असेल तर गावात घेऊन चालले आहेत.
बैल आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीनं आम्ही पोळा साजरा केला. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये तितकंच. उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. Bye, good night.